नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, R N N news Marathi. Umarkhed शहरात ramnavmi उत्साहात साजरी. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही उमरखेड शहरात ramnavmi मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील साई मंदिर येथून श्रीराम मित्र मंडळाच्या वतीने तसेच श्रीराम मंदिर येथून सार्वजनिक राम जन्मोत्सव मंडळाच्या वतीने विविध आकर्षक देखाव्याचे प्रदर्शन करून शहरातील प्रमुख मार्गाने डीजेच्या तालावर जय श्रीरामच्या जयघोषात शहरातील प्रमुख मिरवणूक मार्गाने भव्य मिरवणूक निघाली. या मिरवणुकीत विविध झाकी व अघोरी पथकाने सर्वांचे लक्ष वेधले होते. यावेळी शहरातील भाविक रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या मिरवणुकीत अघोरी पथक व श्रीरामाच्या भव्य मूर्ती, हनुमानाची मूर्ती आकर्षण बनले होते. यावेळी शहरातील युवक व युवती डीजेच्या तालावर थिरकले. तसेच भाविकांसाठी ठिकठिकाणी थंड पेयजल, सरबत, फराळाच्या वस्तू ठेवण्यात आल्या होत्या. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी श्रीराम मित्र मंडळ, सार्वजनिक जन्मोत्सव समितीच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी शहरातील विविध सामाजिक संघटनातील पदाधिकारी, राजकीय पुढारी, तरुण तरुणी, महिला, वृद्ध, पुरुष प्रभू श्रीरामाच्या जन्मोत्सव मिरवणुकीत मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी शहरात ठिकठिकाणी पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. उमरखेड येथून प्रतिनिधी शैलेश ताजवे यांची विशेष रिपोर्ट.
कधीच माघारी दौलती समोर केली ना लाचारी, कधी न चुकली ती दिल्लीच्या दरबारी. तमाम बादशाहीचा ताज तिने ठोकरला, मराठमोळ्याचा वेश तिने पांघरला.